अरे कशी मजा आली. हो लेका, आता आपण सगळे असंच रंगू. हो चल.
काय राजा शुभमदा, इच्छा नव्हती मग होळी खेळायची. लेकरं सम्यक न त्या भावेशनं ओलं केलं मला पाय कर.
अबे तुला कलर लावला, चल आता पुरा पुरा देऊ त्याले रंगून कलर.
नाही तर काय तर.
चला आता होळीच खेळू आपण.
हाव चल, हाव चल,
आता आपण कलर लावून घेऊ एकामेकाले.
हा हा
हॅपी होली.
हॅप्पी होली बाय.
मस्त दिसून मला राजा तू आता. आणि चला आता त्या पोट्टेले दाखवू कलर.
चल.
चल हॅपी होळी.
अबे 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 लहान राहिले का लेको, रंगून आले लेको.
हॅपी होळी. अबे होळी आहे ना, हॅपी होळी.
अबे नाही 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 नाही, अबे मला जा लागते ना. अबे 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 राजा, मला मोर्शीला जायचं होतं ना.
अरे बा रंगपंचमी आहे ना, मोर्शीला कायले जा लागते. हॅपी होळी, बुरा ना मानो होली है.
घ्या हॅपी होली, हॅपी होली.
अरे बा मला लावून आले काय जले लावणार.
घे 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 घे
अरे बा मला घे हॅपी होली घे.
हॅपी होली. अरे वा, कोणाला कलर गेला ना आता सुद्धा.
अरे बा आता तयारच आहे.
अरे बा ह्या तर या आपल्यापेक्षा हुशार भरला रे बा.
अबे या ना, अबे या कलर लाल या.
चला
हॅपी होळी,
होली है.
बुरा ना मानो होली है.
आता आपण बाकीच्या इले रंगू ना.
हो
चला
चला पाईप घेऊन जा बिलकुल.
चला. हा
नाही पाईप पुरणार नाही.
भाई कलर कलर बनवतो याच्यात.
चला चालू.
आता रंगले रे पोट्टे.
रंगवते मला रंगवते ना.
अरे आम्हाला कलर लावून पाहिजे होती. नाही रे, अरे आम्हाला कलर लावून पाहिजे होती.
आता आपले दोघं जण राहिले.
दोघ जण राहिले, चला त्याले रंगू आपण.
चला.
मामाजी, तिनं जर म्हटलं असतं तर तिलेच आणलं असतं.
हा तिले तिले कोणाला रे चालल्या कोण असं सांग ना.
बकरीले बकरीले.
हा होली आहे.
अरे मी दिसलो का बे तुम्हाला बे?
आता झाला राजा खेळून आता.
हो
लाव ना मग काही ताल आता.
ताल लावता?
हा मटण बनवता चालला वा.
हो.
करा वर्गणी मग.
अरे बाप्पा चालतं पाहिजेच राजा, आता एवढा रंग खेळला म्हणून काही ना काही तर पाहिजे राजा.
मग आता आपल्याला एक काम करा लागल, वर्गणी करा लागल.
हा ठीक आहे, मी दोनशे देतो, घ्या आपले
ठीक आहे,
हा आहे काय
दोनशे.
घ्या माया वीस, हे घ्या माया वीस.
खिशातच होते का रे बा पैसे?
हा आता होळी आहे तर कर तर करायच लागल.
द्या
अरे घे रे भाऊ, माहिती शंभर रुपये. चल घे.
दे ना.
द्या हो.
हा फुकट नाही खा.
पटापट
घे का आपले शंभर.
तू येता काय?
मला घे ना पार्टी.
तू दे ना दोनशे दे.
दोनशे ते शंभर देतो बा, शंभर आहे.
नाही नाही दोनशे आगा लागल ना.
शंभर घे ना बा.
नाही नाही दोनशे दे.
घे देऊन दे.
घे.
हा बस.
हा हा
मी काय म्हणतो, आता ह्याच्यात मटणच होते.
घे ना मांग.
हा
आपण काय करू, तुम्ही काय करा, ताल लावून ठेवा वावरात आंब्याखाली, सगळे कांदे टमाटे सांबार गिमार आपापल्या घरचा आणून, आणि मटण आम्ही घेऊन येतो.
हा हा ठीक आहे ना.
तू चालता माझ्यासोबत?
हा मी येतो ना,
हा हा मी येतो ना, तू
नाही नाही
मी येतो ना मी.
नको येऊ, आम्ही जातो दोघं.
आपण दोघं चाललो तो.
आणि तुमचे पैसे टाक जा.
हा
हा नाही रे बा, आमचे पैसे टाका ना,
ठीक आहे
टाकतो ना आम्ही,
आमचे पैसे वाटलंच तर जास्त पडन याच्यात.
बरं,
तीन तीनशे दिन आम्ही.
बरं तुम्ही ताल लावा तो, आम्ही सट करा.
इंधन गिंधन नेऊन ठेवतो.
हा हो सगळा ताल लावा, आंघोळ गिंगोड
चला आपण चाललो.
चला मग
करून आम्ही रेडी राहतो.
चला गिमार
चला.
हा हा मावीन कधी येते रे बा, ह्या टाईम होऊन राहिला ना.
आणतो आम्ही कांदे गिंदे.
बस लवकर.
घे, घे, चल लवकर. पण हे मळ काय घेतला त्या
अरे बाबा आता काय नाही चालतं काय, पैदल चालतं काय? पैसे घेतले
पैसे जास्त पाशी आहे,
त्याने म्हणून राहिलो मी.
माहिती देतो ना टाकून.
आणलं का इंधन?
आणलं ना.
बर
अरे कांदे किती आण का चिरतो मी इकडे. कांदे चिरता तुम्ही घ्या कांदे.
आम्हाला मिरची द्या निवडाले.
हो गेला.
काय झाला गाडीले?
काय मित्राच्या बंद पडली, पेट्रोल गिट्रोल पाहू दे मला.
तुले म्हणून ना राजा हे मळ घेऊ नको.
मडा नाही बे, पेट्रोल पाहू दे ना. पेट्रोल नाही का?
काय म्या म्हटलं होतं ना तुला हे मळ घेऊ नको म्हणून, त्या घेतलं हे. काय राजा मला भूकही लागली आता, मटण नेऊ कधी सीझन कधी आता ते,
अबे ते जाऊ दे, दीडशे रुपयाचा पेट्रोल याच्यातच टाका लागते, आणि आपल्या पैसे वर्गणी किती झाली तेवढ्या पैशात मटण नाही होत रे भाऊ, आणि सात आठ जण खाणार आहे,
मग कसं करता आता?
भूकही लागली.
मलाही लागली भूक राजा.
आता कसं करतो मग?
पाय ना काय करतो तो
तिथं हॉटेल आहे,
मग?
भूक लागली आता काय करतो मग? आणि मटण होत नाही.
नाही तोच आपला शिला जाय.
चल मग त्या हॉटेलमध्ये पुढची गाडी काय हॉटेलमध्ये झाकात नाही, पुढची पुरं पाहून घेऊ.
हा गाडी दे लावून एक साईड. हा
चल.
बस लावून इथंच.
अरे देवा थकलो राजा. चल लवकर आता
चल लवकर आता.
आता चल लवकर.
हा पण वांदा नाही होईल ना काही?
वांदा खायचा का?
नाही अजून म्हणान ते.
तू एक सांग मले, पेट्रोल टाकल्यावर आपल्याशी पैसे किती पुरते आणि त्याच्यात मटण होते काय मग?
हा नाही
आणि आपल्याला भूक लागली ना त्याच्या पोटापेक्षा प- पोटाच्या पडा लागे काही मग?
नाही नाही भूक लागली आपल्याला, जाऊ दे पाय ते भूक.
अरे येता भाऊ इकडे ऑर्डर घ्या. मी काय म्हणतो, पहिले फोन स्विच ऑफ करतो, नाही तर आपल्याला फोन करून परेशान करत.
हा हा
हा आपल्याला फोन आले असते त्याचे.
हा जमलं. हा मॅच केला असतं ना फालतू.
गडी येईनच आता, आलाय असं गडी रस्त्यानं असं.
मला तर बदली भूक लागली हो राजा मामा. मटण आल्याबरोबर फटाफट डायरेक्ट शिजायला टाकून देऊ, जेवायला भिडू.
आता जेवणास आहे, मला लागली ना राजा भूक.
घे लवकर.
असा कोण पाहून राहिला देतो ना.
भली भूक लागली होती राजा.
हम्म घे.
काका कधी येते का सर? हा लय वेळ झाला ना.
बस रस्त्यानंच असं आता गावाशी आला असं. चला हे पालक चिरजा, मी पाहून येतो त्याले. कधी येते बे बा या?
काका आला का सर?
अरे पाहायला गेलतो पण दूर दूर पर्यंत काही दिसून नाही राहिला राजो.
दिसून राम का सारा दिवस इथं असाच गमन कापला आला काही मग आपण दिवस चालला ना आता.
येईन ना मग. पाहायला गेलतो ना मी त्याले.
काय पाहायला गेलतो ना? आतापर्यंत यायला पाहिजे होता राजा.
हो ना.
का मामा करून का आपल्या बरोबर लुचाळपणा, आपले पैसे घेऊन घेतले ना.
नाही लुचळपणा तर नाही करन तो, पण काही सांगताही नाही यार.
कोणाच्या पोटातलं काय पाहिलं सांगता येते का?
अय मी काय म्हणतो, तुला का मी शंभर रुपये दिले, हा लुचापणा झाला नाही पाहिजे.
अरे बा येईन ना तुम्ही राजू एका दमात गरम होता.
इन्ना हो इन्ना तो. अरे येईन ना येईन ना करून राहिला, बंद दिवस चालला ना, हे विचार करत नाही का तुम्ही? येऊनच आला तो.
का आलाच नाही का मटण तुमचा? हा येते ना.
थांब का मला जराशे लंबे पाय करू द्या आता, लय वेळचा हे आम्ही झोपू द्या मला जरासा.
थांब फोन लावतो त्याले.
लाव लाव.
आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
अबे मोबाईल तर स्विच ऑफ आहे.
कृपया नंतर प्रयत्न करा.
हा बंद आहे मोबाईल, बंद आहे.
नाही नाही अबे कुठंच नाही जात, जाऊन पा घरी आला काय तर. आणि मटणाची पुचंडी घेऊन या त्याच्यापासून. जा दोघे जण.
चला लवकर.
जा रे जा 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 लवकर.
जा लवकर जा.
जाऊ दे आता घरून आणते तो मटणाची पुचंडी.
बरं ठीक आहे.
भाजी मस्त झाली ना
एक नंबर झाला राजा.
बे, या हॉटेलमध्ये जेवणच चांगलं भेटते.
हो.
हा.
अरे बा आणली पुचंडी.
अरे पुचंडीचं काय, गावातच नाही आहे ते.
हा गावात नाही आहे?
नाही,
अबे पाहिलं नाही का गावात बरोबर?
बंद गावात पाहिलं, हायच नाही. आपल्या बरोबर लुचारपणा झाला आता. गेले आमच्या दोघांचे शंभर रुपये आता.
अबे शंभर, अबे वीस वीस तर दिले बे तुम्ही.
होतेच ते.
अबे माई शंभर गेले.
पहिलेच माहित होतं लुचाडपणा करण म्हणून तो तुम्ही भरोसा केला लेकरो त्याच्यावर.
तुलाच जा तिकडे, मग दोनशे गेले, मी चाललोय घेऊन.
कोपर घेऊन कुठं चालला का तू? कांदे माहीतच्या होय.
टमाटे माहितचे होय.
ओ मिरच्या मिरच्या
अबे तो महागाचं मटण घेऊन पाहिला ना.
अबे कांदे माहीतच्या होय ना. ज्याचा माहीतच्या. अरे, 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 कांदे गेले पूर्ण. अरे, ज्या माहीतच्या कांदे दे.
माया मिरच्या.
अरे माय कांदे रे, माय कांदे.
मला बोलावलं नाही झालं राजा मटण.
अरे माय कांदे दे, कांदे.